नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग ही मालिका बरेचदा वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत असते. गेली अडीच ते तीन वर्ष ही मालिका टी आर पीच्या स्पर्धेमध्ये स्वतःचा अव्वल नंबर टिकवून आहे. मालिकेत सतत येणारी वेगवेगळी रंजक वळणे ही प्रेक्षकांना दरवेळी पसंतीस पडतात. सणासुदीला किंवा विशेष प्रसंगी या कार्य मालिकेत खास कथानक आणले जातात, त्यामुळे प्रेक्षकही मालिकेशी जोडले जातात. आता अक्षय तृतीया निमित्त ठरलं तर मग मालिकेमध्ये विशेष एपिसोड दाखवला जाणार आहे, ज्यामध्ये अनुरूप जोडी कोणाची हे पाहायला मिळेल. ठरलं तर मग मालिका अक्षय तृतीया स्पेशलचा प्रोमो नुकताच समोर आला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की सायली घरात सगळ्यांना बोलते, आता आपण नवरा बायको जोडीचा खेळ खेळूया. यावर लगेच कल्पना तिला टोमणे मारते की त्यासाठी जोडी करेक्ट असावी लागते. मग लगेचच प्रियासुद्धा मध्ये तोंड घालत म्हणते की यांच्यासारख्यांना काय कळणार आहे. मग सायलीसुद्धा जशास तसं उत्तर देते, जोडी नातं हे प्रेमाने विश्वासावर टिक टिकून असतं, जे माझ्यात आणि अर्जुनमध्ये टिकून आहे. मी दोघे एकमेकांना किती अनुरूप आहोत हे मी अक्षय तृतीया तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सिद्ध करून दाखवेन. तयार आहात? सायली असं बोलताच प्रिया तिच्या तोंडाकडे पाहत राहते. त्यामुळे येत्या एपिसोडमध्ये सुभेदारांच्या घरात अनुरूप जोडी कोणाची यावरून खेळ पाहायला मिळेल. ठरलं तर मगचा हा एपिसोड येत्या सव्वीस एप्रिल रोजी टीव्हीवर प्रसारित होणार आहे.